अस्सल मराठमोळे रांगडे अभिनेते बाबूराव पेंढारकर यांचा बावीस जून हा जन्मदिवस. एकोणीसशे वीस साली सैरंध्री या मराठी चित्रपटाच्या लेखन दिग्दर्शनाद्वारे चित्रपट क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं. धुंद मधुमती रात रे या लता दिदींनी गाऊन अजरामर केलेल्या गाण्यामधले बाबूराव जे कीचकाच्या भूमिकेमध्ये आहेत ते रसिकांना विसरणं शक्यच नाही. एकोणीसशे साठच्या दशकापर्यंत सुमारे पंचेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत पन्नासहून अधिक चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलं. अजरामर मराठी दिग्दर्शक भालजी पेंढारकर हे त्यांचे भाऊ. मूकपटांच्या काळापासून सुरुवात केलेल्या बाबूरावांनी बोलपटांच्या काळातही आपली छाप ठेवली. सावकारी पाश सारख्या अजरामर चित्रपटांमधूनही ते दिसले. दो आखे बारा हातमधला त्यांचा जेलचा सुप्रिटेंडंट सर्वांना आठवत असेलच.